वेळ आली की माणसं बदलतात, पिढ्यानपिढ्याची नाती एका क्षणात पारखी होतात. राजकारणात तर अशा माणसांना अथवा त्यांच्या नात्यांना अनेकदा आपल्या स्वार्थासाठी कवडीचीही किंमत दिली जात नाही. फायदा असला की हे जवळ येतात, नाती गोती सांगतात. फायदा नसला की मग ओळखही देत नाहीत. नकली मुखवटे दाखवून देतात, पण कुणीतरी कधीतरी हे मुखवटे ओरबाडून काढतात आणि असली चेहरा जगापुढे आणतात. आता मंगळवेढ्यातही तेच झालंय. मंगळवेढा नगरपालिकेची निवडणूक उलट सुलट प्रचारात गाजत राहिली आहे, पण अखेरच्या टप्प्यात समोर आलेल्या एका व्हिडिओनं सगळं मंगळवेढ्याचं चित्र पालटून टाकलंय. या निवडणुकीत आवताडे विरुद्ध आवताडे असाच संघर्ष पाहायला मिळालाय. या निवडणुकीत आमदार समाधान आवताडे यांच्या चुलती सुनंदा बबन आवताडे ह्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत आणि अशातच आमदार समाधान आवताडे यांच्या मातोश्री श्रीमती पार्वती महादेव आवताडे यांचा एक व्हिडिओ समोर आलाय आणि या व्हिडिओ त्यांनी आपल्या काळजात दाबलेलं दुःख बाहेर काढलं. मनात असलेल्या नात्या गोत्यांचा यातना त्यांच्या शब्द शब्दांतून व्यक्त झाल्या. लोकांनी कानात प्राण आणून यातील एक एक शब्द ऐकला आणि त्यांच्याही ओठावर शब्द उमटले. खरंच राजकारणात कुणीही कुणाचं नसतं, नात्या गोत्यांनाही इथं कवडीचीही किंमत नसते. आवताडे कुटुंब म्हणजे एक गोकुळ, मिळून मिसळून आनंदाने फुलून गेलेलं हे गोकुळ आणि या गोकुळातही दृष्ट लागली आणि माणसातली माणसं विखुरलेत. आपलीपणाची भावना विझून गेली आणि डोळ्यातलं आसव डोळ्यातच गोठून गेली. असं हळुवारपणे खूप काही सांगणारा हा व्हिडिओ अंतर्मुख होऊन विचार करायला लावायला लावतोय. तुम्हीच पहा या नात्या गोत्यांचा हिशोब सांगणारा हा व्हिडिओ, पण काळजाला भेटून जाणारा हा व्हिडिओ. या व्हिडिओत दुःख आहे, वेदना आहे, यातना आहे. स्वार्थासाठी वेळेनुसार आपली माणसं कशी बदलतात, नाती गोती सांगत असली चेहऱ्यावर कशी नकली चेहरा लावतात याबद्दल व्यक्त झालेली मोठी खंत आहे. आणि त्या पलीकडे एक राग आहे, संतापाची भावना आहे. आमदार समाधान आवताडे यांच्या मातोश्रीने आपल्या मनातील खदखद व्यक्त करीत असताना मंगळवेढ्याच्या तमाम जनतेला एक आव्हान देखील सुद्धा केलं आहे. एक आई सांगते, लोक हो पुन्हा एकदा माझ्या समाधानाच्या पाठीशी उभे राहा. समाधान सदैव तुमच्या पाठीशी राहील. समाधान जनतेचे समाधान करीत राहील. कॅमेरामन अक्षयसह मी भारत शिंदे, न्यूज इंडिया, मंगळवेढा.
सद्गुरू. आमचं आवताडे कुटुंब म्हणजे भरलं गोकुळ. माझे सासरे बाबुराव आवताडे म्हणजे दादा, यांनी आम्हाला एकोप्याचे सं संस्कार दिले. माझ्या सगळ्याच जावा दिराणी आणि मी मुलावर, एकमेकाच्या मुलावर प्रेम केलं, परंतु माझा समाधान पोटनिवडणुकीसाठी उभा राहिला असताना तुम्ही त्याच्या विरोधात आणि माझ्या समाधानाला पाडण्याच्या उद्देशाने तुम्ही उभं राहिला, तेव्हा कुठे गेलं होतं नातं? नंतर झालेल्या निवडणुकीमध्ये आपण परक्यांना मदत केली, तेव्हा कुठे गेलं होतं नातं? नात्याच्या ठिकाणी नातं आणि राजकारणाच्या ठिकाणी राजकारण हे असतं. दोन्ही विधानसभा निवडणुकीमध्ये वडिलाच्या निधनानंतर पोरका झालेला माझा समाधान, त्याच्या पाठीशी वडीलधारी म्हणून आपण भक्कमपणे उभा राहायला पाहिजे होतं, परंतु आपण त्याला निवडणुकीत तीव्र म्हणजे विरोध केला, तेव्हा कुठे गेले होतं नात्याचं बंध? माझ्या समाधान याच्या भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी महायुतीच्या नगराध्यक्षपदाच्या आणि उमेदवारासह सर्व नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या आपण पाठीशी राहा.